हे सार्वभौम सभागृह आहे आणि या, या सार्वभौम सभागृहामध्ये आपण सर्व सदस्य जे काही बोलतो त्याचं रेकॉर्ड तयार होतं आणि तो एक इतिहासाचा भाग येतो नंतर आलेले अने अनेक आमदार हे प्रोसिडिंग स्वतः लायब्ररीत बसून तपासत असतात अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या समोर आणि देशाच्या समोर एक सत्य जाण्याची आवश्यकता आहे की ज्या वेळेस या महाराष्ट्रात श्रीमान उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं आणि त्यावेळेस सुशांत सिंग राजपूत याचा मृत्यू झाला आणि नंतर तो सगळा ते सगळं प्रकरण देशानं पाहिलं अध्यक्ष मोदय हो आणि तो कोविडचा काळ सुरू होता आणि कोविडच्या काळात मग सुशांत सिंग राजपूत आणि सुशांत सिंग राजपूतच्या बाबतीत त्याची जी प्रेयसी होती रिया चतुर्वेदी तिच्या बाबतीत काही उभाटाचे नेते प्रवक्ता म्हणून बोलत होते तेही देशानं पाहिलं माझा मुद्दा तो नाहीये मी कोणावर आरोप करत नाही अध्यक्ष महोदय ही वस्तुस्थिती कशी नाकारता येईल की सुशांत सिंग राजपूत ज्या फ्लॅटमध्ये त्याचा मृत्यू झाला तो फ्लॅट चौकशीसाठी ताब्यात ठेवला पाहिजे तो फ्लॅट उद्धव ठाकरे सरकारनं घाई गडबडीत मूळ मालकाला परत केला अध्यक्ष एवढंच हो झालं नाही त्या त्या फ्लॅटला अडुसष्ट दिवसात परत दिला त्या फ्लॅटमधलं सगळं फर्निचर काढलं गेलं त्या फ्लॅटला रंग रंगोटी केली गेली काय कारण त्याला पुरावे उठवायचे होते त्याला पुरावे नष्ट करायचे होते एका बाजूला सुशांत सिंग राजपूतचा फ्लॅट उद्धव ठाकरे सरकार रंगरंगोटी करत फर्निचर हटवत तो फ्लॅट मूळ मार्काला परत देत आणि दुसऱ्या ठिकाणी अध्यक्ष ती रिया चक्रवर्ती आहे तिचे प्रवक्ते उभाटाचे नेते तिचे प्रवक्ते शरद पवार गटाचे नेते होत असतील त्याचा अर्थ काय लावायचा अध्यक्ष मोदय सीबीआय न या प्रकरणाला हे प्रकरण पहिल्या दिवसापासून मनामध्ये खोट नव्हती तर प्रकरण सीबीआय का नाही दिलं बिहारच्या पोलीस चौकशीसाठी येतात यांनी का त्या पोलिसांना अडवलं पोलिसांना चौकशी करू दिली नाही यांच्या मनामध्ये काय संशय होता अध्यक्ष महोदय आता मी असं काय चुकीचं बोललो की या सगळ्या सदस्यांच्या मनाला मिरची लागली अध्यक्ष महोदय रेकॉर्ड वर चुकीचं येतात का सीबीआयला या उद्धव ठाकरे सरकारनं सुशांत सिंग राजपूत प्रकरण केव्हा दिलं त्यावेळेस दिलं ज्या वेळेस त्यांनी पुरावे नष्ट केले बिहारच्या पोलिसांना चौकशी करू दिली नाही माझी सरकारला विनंती आहे दिशा सालियन प्रकरणात एस आय टीची केस एस आय आहे दिशा सालियन प्रकरणात चौकशी होत असताना पुन्हा एकदा माननीय मंत्री महोदय माझी अध्यक्षांच्या मार्फत तुम्हाला विनंती आहे सुशांत सिंग राजपूतचा मृत्यू रिया चक्रवर्तीचा रोल आणि पुरावे नष्ट करण्यामध्ये उद्धव ठाकरे सरकारचा काय कार्य भाग होता या दोन्ही गोष्टी अध्यक्ष महोदय या नवीन एसआयटीच्या प्रकरणात त्याची चौकशी झाली पाहिजे आणि हे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मी काय चुकीचं बोलतोय का बिहारच्या पोलिसांना अडवलं कोणी उद्धव ठाकरे सरकारनी त्या सिंग राजपूतच्या घराला रंग कोणी लावलं उद्धव ठाकरे सरकारने त्याचं फर्निचर कुणी काढलं उद्धव ठाकरे सरकारने काढलं आम्ही नष्ट करायचे म्हणून काढला अध्यक्ष महोदय विषय गंभीर आहे एस आय जी एस आय टी दिशा सालियनची चौकशी करते त्या मृत्यूची चौकशी करताय अध्यक्ष महोदय त्या एस आय न सुशांत सिंग राजपूत रिया चक्रवर्ती आणि उद्धव ठाकरे सरकारनं पुरावे नष्ट केले का याची चौकशी केली पाहिजे एस आय मार्फत ही माझी मागणी अध्यक्ष महोदय आणि सीबीआय अडुसष्ट दिवस हा तपास का दिला नाही उद्धव ठाकरे सरकारची झाली पाहिजे अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष अध्यक्ष महाराज महाराज आपल्या सभागृहामध्ये संविधानावर आपण चर्चा करतोय पंच्याहत्तर वर्ष आपल्याला संविधान प्राप्त होऊन आपण तो संविधान दिवस आपण साजरा करतोय अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज आपल्या काही प्रथा परंपरा आणि नियम आहेत बसून घ्या विधिमंडळात आपल्या प्रथा परंपरा आणि नियम आहे हे सभागृह प्रथा परंपरा आणि नियमानं चालतं कुठल्याही सदस्याचं नाव घ्यायचं असेल अध्यक्ष महाराज त्यांना नोटीस द्यावं लागतं आपल्याला मला बोलूत बोलू द्या बोलू तया बोलू द्या बोलू द्या काय मनमानी अध्यक्ष महाराज अशी मनमानी नाही चालणार अशी मनमानी नाही चालणार अध्यक्ष महाराज अशी मनमानी नाही चालणार असं मनमानी चालवायचं असेल तर तुम्हाला सभागृह चालवा काय चालू आहे तुमच म्हणजे तुम्हाला नियमानी अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज मी मला बोलू द्या अध्यक्ष महाराज आपली प्रथमपरा प्रथा आणि परंपरा आहे नियम आहे अध्यक्ष महाराज माझा स्पेसिफिक मुद्दा या ठिकाणी माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर अध्यक्ष महाराज की या ठिकाणी ज्या पद्धतीनं मगाशी एका सन्मान्य सदस्यांनी तोच विषय उपस्थित केला मंत्री उभे झालेत अध्यक्ष महाराज पाच वर्षाच्या पहिल्याची घटना आज त्याचे वडील आज आज वडील त्याचे पोलीस मुख्यालयामध्ये जातात अध्यक्ष महाराज मला मला मा, वा, बोलू दोन माननीय अध्यक्ष महाराज मंत्री याच्या बाबतीत या, या संदर्भामध्ये सरकारची भूमिका मंत्री मोदय बोलतात एक एक, एक एक या तुम्हाला खरं बोल खरं ऐकून घ्यायचं नाही खरं ऐकून घ्यायचं नाही तुम्हाला खरं ऐकून घ्यायचं नाही सन्मान्य अध्यक्ष महाराज जरी सन्मान्य विरोधी पक्षांनी सभात्याग केला असेल त्यांना वस्तुस्थिती ऐकून घ्यायची कदाचित नसेल म्हणून ते सभागृहातन त्यांनी सभात्याग केला या संदर्भामध्ये मगाशी देखील मी सरकारची भूमिका स्पष्ट केली सन्मान्य सन्मान्य सदस्य गायकवाड साहेब बोलत होते सन्मान्य सदस्य राम कदम साहेब बोलत आहेत राज्य सरकारने हेच सांगितलं की अध्यक्ष महोदय माझं प्रामाणिक म्हणणं एवढंच आहे की जसं दिशा सालियनच्या वडिलांना धाक दहशत दाखवून तिच्या वडिलांना पुढे येऊ दिलं नाही तसं सुशांत सिंग राजपूतच्या बाबतीतही घडलं असेल तसं सेम रिया चक्रवर्तीच्या बाबतीतही घडलं असेल आणि काय कारण होतं की उद्धव ठाकरे सरकार त्या बिहारच्या पोलिसांना चौकशी पासून परावृत्त करत होतं चौकशी करू देत नव्हतं आणि अध्यक्ष महोदय त्या सुशांत सिंग राजपूतचं घरातलं फर्निचर काढून दिलं घराला पेंट लावला ज्या पद्धतीने पुरावे नष्ट केले हे कसलं ते होतं काय अध्यक्ष महोदय मला एक, हो एक फक्त या ठिकाणी निदर्शनास आणून द्यायचंय त्यावेळेचा त्या सगळा कालखंड काढा दररोज उबाटाचे नेते त्या रिया चक्रवर्तीच्या प्रवक्त्यासारखं बोलत होते त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की दिशा आय एसआयटी मार्फत चौकशी होते त्या प्रकरणाची सरकारनं पुन्हा एकदा उद्धव ठाकरे सरकारनं पुरावे नष्ट केले का सुशांत सिंग राजपूतचे त्याचा खरा गुन्हेगार कोण खरा दोषी कोण याची चौकशी पुन्हा नव्यानं सुरू केली पाहिजे ही आपल्या माध्यमातून माझी मागणी आहे आणि माननीय मंत्री मोदयाने याच उत्तर द्यावं सन्मान्य सन्मान्य अध्यक्ष मोदय या प्रश्नाचं उत्तर मी मगाशी दिलेलं आहे मगाशी सन्मान्य सदस्य संजय गायकवाड साहेबांनी दिशा सालियांच्या मृत्यू प्रकरणामध्ये तिच्या वडिलांनी काल मुंबई पोलीस आयुक्तांकडे जाऊन जे काय त्यांचं म्हणणं दिलेलं आहे जो काय जबाब दिलेला आहे जे काय त्यांना म्हणायचं होतं ते म्हटलेले आहेत ते सगळं रेकॉर्डवर घेतलं जाईल हे मी सांगितलेलं आहे आता सन्मान्य राम कदम साहेब म्हणतात की दिशा सालियन केसचा आणि सुशांत सिंग राजपूत केसचा याच्यामध्ये संदर्भ आहे किंवा याच्यामध्ये संबंध आहे तर या बाबतीत सुद्धा मी सन्मान्य राम कदम साहेबांना सांगू इच्छितो कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही हे सरकार जो कुणी कुठल्याही प्रकरणाशी नाना भावना म्हणजे पाच वर्षापूर्वीच असं काही नाही पाच वर्षापूर्वी एखादी गोष्ट पुढे आली नसेल ती आज पुढे आली असेल म्हणून काही ती पाच वर्षापूर्वी दडून राहिली तशी दडून ठेवण्यात अर्थ नाही मी कोणाची बाजू घेऊन बोलतोय असं नाही त्या बिचाऱ्या मुलीचे ते वडील आहेत शेवटी आपली मुलगी गेल्याचं दुःख प्रत्येक माता पित्याला असतं त्या भावनेतनं हे वडील एक एक आपल्या मुलीसाठी एक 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 मिनिट आपल्या मुलीसाठी ते बिचारे न्याय मागतायत त्यामुळे त्यांना जे काय म्हणायचं असेल ते त्यांचं ऐकून ते घेतलं जाईल रेकॉर्डवर घेतलं जाईल आणि ज्या काही यंत्रणा ज्या काही यंत्रणा या दोन्ही प्रकरणांचा तपास करतायत त्या यंत्रणांच्या समोर ते, ते निश्चितपणानं सगळ्या गोष्टी आणल्या जातील अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य राम कदम यांनी प्रचंड ड्रामटायझेशन करून अनेक गोष्टी सांगितल्या मुख्य ते गोष्ट सांगायलाच विसरले रेकॉर्ड वर चुकीच्या गोष्टी जायला नको तीन वर्षापासून आता मंत्री महोदय म्हणाले की राज्य सरकार त्याची चौकशी करेल पण राज्य सरकारच्या वरती केंद्र सरकार येतं केंद्र सरकारकडे सीबीआय आहे सीबीआयनी सुशांत सिंग राजपूत यांच्या मर्डरवर संपूर्णपणे गेले तीन वर्ष चौकशी केलेली आहे तीन वर्ष चौकशी केल्याच्या नंतर दोन दिवसापूर्वी त्याचा क्लोजर रिपोर्ट सादर केला त्यामध्ये त्यांचा सुसाईडच झाला असं आम्ही सगळ्या वर्तमानपत्रात वृत्तपत्रात वाचलेलं आहे मग असं असताना सुद्धा आपण सीबीआयला अंडरमाईन करतोय का म्हणजे केंद्र सरकारची जी आपल्या देशातली जी सगळ्यात मोठी क्राईम इन्व्हेस्टिगेशन जी एजन्सी आहे त्याच्यावर राम कदम साहेब असतील किंवा अन्य सदस्य ज्यांनी आज म्हटलं किंवा स्वतः मंत्री महोदय असतील यांचा विश्वास नाही आहे का आणि त्यामुळे आपल्या सभागृहाच्या मार्फत सीबीआय अंडरमाइन होऊ नये सीबीआय जे मोदी सरकारच्या अंतर्गत येतं त्याच्यावर आपण कुठे प्रश्नचिन्ह निर्माण करू नये अशी माझी असा माझा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे आता दुसरा विषय दुसरा विषय वारंवार उद्धव ठाकरे सरकार उद्धव ठाकरे सरकार हे असं करून आमच्या नेत्यांना जर बदनाम करण्यात येणार असेल आणि कुठेही काय चुकीचं असेल अध्यक्ष महोदय तुम्हाला विनंती आहे की ते काढल्यानं काढून टाकण्यात यावं सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्माननी सदस्य वरुण सरदेसाई साहेबांनी सांगितलं की सुशांत सिंग राजपूत केसचा क्लोजर रिपोर्ट ने दिलेला आहे मी आता काय उल्लेख केला आपण रेकॉर्ड काढून बघा सन्मान्य सदस्य राम कदम साहेब काय म्हणताय दिशा सालियनच्या के मध्ये तिच्या वडिलांनी पोलिसांकडे जी आधीची माहिती दिली त्या माहितीचा संदर्भ त्या केसशी संबंधित आहे त्यामुळे त्याचं इंटरलिंकिंग आहे का मी एवढं स्पष्टपणे सांगण्याचं कारण की उद्धव ठाकरे सरकारमध्ये सुद्धा मी अडीच वर्ष गृह विभागाचा राज्यमंत्री होतो त्यामुळं थोडीशी मला उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना संधी मिळाली आणि उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितले सांगितलं होतं त्यावेळी कोणावर अन्याय करायचा नाही माता बघ वग... त्याचा आधार घेऊन फक्त मी सांगतोय की या प्रकरणामध्ये या, या सीबीआयला चॅलेंज सीबीआयला चॅलेंज करायचा राज्य सरकारचा बिलकुल विषय नाही सीबीआयला कि कुठं सीबीआयवर ओव्हर रूल करायचा बिलकुल विषय नाही ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत त्या गोष्टी मी मगाशी म्हटलं एक पिता म्हणून तिच्या वडिलांनी मांडलेल्या आहेत कुणालाही पाच वर्षापूर्वीचं दुःख हे काही दुःख नसतं असं नाही त्यामुळे त्या बिचाऱ्या वडिलांच्या भावना एक पिता म्हणून ज्या आहेत त्याचा जर संदर्भ येत असेल तर त्याच्यात ज्ञानी आम्ही नाही आहोत त्याचे त्याचे ज्ञानी त्या संबंधित यंत्रणांचे अधिकारी आहेत ते बोललेत ते, ते आयुक्तामार्फत त्या यंत्रणे पुढे देणं आणि यंत्रणेचा चौकशी अहवाल आल्यावर तो या ठिकाणी गृह विभाग त्याच्यावर निर्णय घेईल जर आपण काही केलंच नसेल तर चौकशीच करू नका ते जुनंच आहे ते आता घेऊच नका असं म्हणण्यात अर्थ नाही दूध का दूध पाणी का पाणी हे या सगळ्या प्रकरणांमधलं बाहेर येईल आणि हे सरकार जाणीवपूर्वक कुणालाही अन्याय कुणावरही करणार नाही जाणीवपूर्वक बदनाम करायचा प्रयत्न हे सरकार करणार नाही त्यामुळे निश्चितपणे अध्यक्ष महाराज या सगळ्या चौकशी नंतर सत्य परिस्थिती बाहेर येईल अध्यक्ष महोदय दोन मिनिट देतोय माझा एक जळगाव जिल्ह्यातल्या तमाम शेतकरी बांधवांच्या संदर्भातला एक विषय आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये